twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really
नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. ज्यावेळेस तुमच्याकडे भाज्या कमी आहे आणि तुम्हाला हेवी आणि टेस्टी असा नाश्ता बनवायचा आहे तर चणापुरी हे खूप छान आणि बेस्ट ऑप्शन आहे. फक्त रात्री आपल्याला चणे भिजत टाकायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे. तर ऑलमोस्ट माझ्याकडे टमाटर वगैरे थोडेफार फिनिश झालेले होते, त्यामुळे म्हटलं चला आज चणापुरीच बनवूया. तर चणापुरी बनवण्यासाठी आधी चणे जे आहेत ते रात्री मस्तपैकी भिजत टाकले आणि सकाळी उठल्यानंतर नाश्ता बनवायचा होता म्हणून पटकनच मी आधी ते कुकरला लावून दिले जेणेकरून ते शिजून जातील. त्यामध्ये सगळे खडे मसालेसुद्धा मी टाकलेले होते. त्यानंतर पुरीसाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा ओवा टाकला आहे, तेल टाकलेलं आहे. आपण चणे जे उसळ खाणार आहोत त्यामुळे त्यामध्ये थोडासा ओवा टाकला आहे कणकेमध्ये डायजेशनसाठी. आणि मस्त हे घट्टसर पुऱ्यांसारखी आपण कणिक ही आहे मळून घ्यायची आहे. तर आता आपण चणे बनवणार आहोत कमीत कमी साहित्यामध्ये. तर कांदा चॉप करून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरलासुद्धा बारीक करून घेतला तरीही चालेल, मी चॉपरमध्ये बारीक करून घेतला आहे. त्यामध्येच लसूण, मिरची आणि अद्रक टाकून घेतलेला आहे आणि चॉपरमध्ये ते व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये टमाटर वगैरे काही टाकणार नाही आहोत. तर बेसिक मसाल्यांमध्येच आपण थोडीशी आपण आमचूर पावडर टाकायची आहे. एक चमचा आमचूर पावडर घेतली आहे आणि त्यानंतर आपली हळद घेतली आहे, गरम मसाला घेतला आहे आणि लाल तिखट आहे. आणि हे आधी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर टाकायचं आहे, म्हणून जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही टाकले तर तुमचे मसाले जळणार नाही. तर एका पॅनमध्ये तेल घेतलं, जिरं मोहरी टाकलेली, त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता हा छान गरम झाली तेलामध्ये टाकला ना की त्याचा स्वाद जो आहे ना तो खूप चांगला लागतो आणि मला शक्यतो प्रत्येक भाजीमध्ये मी कढीपत्त्याचा जास्तीत जास्त वापर करण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळे टेस्ट जी आहे ती एका वेगळ्याच लेवलला जाते. तर कढीपत्ता वगैरे सगळं छान परतून झालेलं आहे. तर आपण कांदा आणि ज्यामध्ये लसूण मिरची वगैरे टाकलेलं होतं, अद्रक टाकलं होतं, ते सगळं त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि त्याला छान परतून घ्यायचं आहे. छान तांबूस रंग येऊस तर आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा.
तर इथे सिक्रेट असा आहे की आपल्याला जर घट्टसर आपल्याला आपले चणे बनवायचे आहे तर त्यामधलेच थोडे चणे जे आहेत ना ते आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही जी आहे ती छान अशी घट्टसर होईल. आता त्यामध्ये आपण टाकलेले आहेत सर्व मसाले जे आपण पाण्यामध्ये भिजवून घेतलेले होते आणि आता त्यांना छान शिजवून द्यायचं आहे. शिजून झाल्यानंतर आपण जी पेस्ट केली होती चण्यांची ती त्यामध्ये टाकून दिली आहे आणि चणे पण टाकून दिले तर साईडला ते छान आता शिजत आहेत. तोपर्यंत आपण पुऱ्या लाटून घेऊयात. तर मी पुऱ्या लाटत आहे तर मिश्का पण आली, ती बोलली की मला काम दे, मला करू दे, पण आता ते तिथे तेलाचं आहे, ती पुरी लाटू दे असं म्हणत होती. म्हटलं आधी तू ये ना त्याचे गोळे कर आणि त्यानंतर तू लाट. तर तिने मला ते सगळे गोळे <laughs> करून दिले, तोपर्यंत मी बाकीच्या पुऱ्या लाटल्या आणि आता ते झालं आहे. तर मग आता ती बोलली की आता मला लाटायचं, तर मग ते ती लाटत आहे. आता इथे बघा आपली चण्याची उसळ जी आहे ती खूप छान झालेली आहे आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि मस्तपैकी गरमागरम सर्व केली. तर अशा प्रकारचा तुम्ही नाश्ता करू शकता. तुम्ही संडेलासुद्धा हा नाश्ता करू शकतात किंवा इतर वेळेससुद्धा. तर असा पोटभर होतो, हेल्दी आहे आणि छान असा चविष्टसुद्धा लागतो. तर किचनसाठीचे काही मीशोवरनं Products मागवले होते ते आले आहेत. म्हटलं तर चला तुमच्यासोबत त्यांचे Review सुद्धा शेअर करूयात. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण कामात येतील अशा आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ती वस्तू बघूयात. तर आता मी अनपॅकिंग करत आहे. ज्या गोष्टी लोकल मार्केटमध्ये मिळत नाही त्यावेळी मग वेळी आपल्याला ऑनलाईनचा ऑप्शन असतो आणि काही लागणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण कधी कधी एक्सप्लेन पण करू शकत नाही दुकानदाराला, पण ते आपल्याला ऑनलाईन इझिली भेटून जातात. तर त्यातलेच हे एक आहे स्ट्रेनर आहे. स्ट्रेनर हे अतिशय उपयुक्त आहे. आपण खडे मसाले ज्यावेळेस यूज करतो, छोले म्हणा किंवा किंवा चणे, तर खडे मसाले डायरेक्ट टाकले तर ते खाताना दाताखाली येतात आणि मग त्यांची चव काही चांगली लागत नाही. तर हे स्ट्रेनर त्या ठिकाणी खूप चांगलं उपयोगी आहे. आपण सगळे मसाले आहेत जे खडे मसाले आहेत त्यामध्ये टाकायचे आहे आणि डायरेक्ट आपण जे छोले भिजवतो त्यामध्ये टाकायचं. तर अशा प्रकारे हे खूप उपयुक्त आहे, मला आवडलं, हे तुम्ही नक्की घेऊ शकतात आणि खूप स्वस्त आहे. त्यानंतर हा ब्रश आहे जो की आपल्याला बॉटल्स वगैरे आहेत ते क्लीन करण्यासाठी लागतो, तर तो पण चांगला आहे. आणि त्यानंतर हे जे कॅप आहे ऑइल कॅन्सचे, तर माझ्याकडे ऑइल कॅन्स मी घेतलेल्या, पण त्यांचे जे कॅप होत्या त्या खराब झालेल्या. मला आधी असं वाटलं की अरे आता ह्या मी मागवलेल्या मला खूप आवडलेल्या, पण आता कॅप खराब झाल्या म्हणून काय टाकून द्याव्या लागतील की काय असं आज झालेलं. पण मी असं सर्च केलं तर मला त्यांचे कॅप वगैरे मिळाले. तर खरंच खूप चांगल्या कॅप वगैरे आहे. तर आधी बॉटल वगैरे छान स्वच्छ करून घेतल्या, धुवून घेतल्या. त्यामध्ये आपण विनेगर टाकायचं आहे, बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि थोडंसं लिक्विड सोप टाकून स्वच्छ धुवून आणि वाळवून घ्यायचे आहेत.
तर खूप छान अशा निघून जातात त्या स्वच्छ. त्यानंतर आपण त्यामध्ये तेल भरून घेतलेलं आहे. आता ह्या कॅप आहे, ह्या कॅपसुद्धा खूप चांगल्या आहेत. तर तुम्ही जर ज्यावेळेस तुमच्या पण बॉटलचे जर झाकण खराब झाले असतील तर तुम्ही अशा प्रकारे मागवू शकतात. I think हे हंड्रेड रुपीजमध्ये मला चार मिळालेले आहेत. आता मी दोन यूज केलेले, दोन तसेच आहेत. तर पुढे कधी जर खराब झाले तर मी ते नक्की यूज करेन. त्यानंतर मी घ केसांना लावण्यासाठी घरी ऑइल तयार करते, तर त्याच्यासाठीच्या ह्या बॉटल्स मागवलेल्या होत्या, त्या पण चांगल्या आहेत. आणि त्यानंतर हे काचेच्या बरण्या आहेत, ह्या दोन मागू म्हटलं, मला अजून हव्या होत्या पण आधी म्हटलं दोन मागूयात. वन सिक्स्टीमध्ये ह्या दोन आलेल्या आहेत आणि खूप चांगली क्वालिटी आहे त्यांची. जर मी वापरलेले हे काही त्यामधलं खराबसुद्धा नाही झाले, मॉइश्चर पण नाही लागलं, तर खूप चांगल्या आहेत. आणि हे एक सिलेंडरसाठीचं मला स्टँड हवं होतं, ते मागवलं. आता हे सगळं झाल्यानंतर तर संध्याकाळी असं काही फार विशेष भूक नव्हती, म्हणून मी कढईमधला छान मसाले भात बनवला. त्या त्यामध्ये मुगाची आणि जी आपली मसूरची डाळ होती ते टाकून बनवलं आहे. तर छान अतिशय मस्त असा चविष्ट असा भातसुद्धा बनवून झालेला आहे. तर असा होता आजचा माझा दिवस, असा होता माझा आजचा व्हिडिओ. तर.